MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला शहरातील नामांकित बँकेत घोटाळा, तक्रारदारावर कारवाई करण्याच्या मागण्या. धमक्यांना भीक घालणार नाही, ठेवीदार हतबल, अनेक जण ठेवीदार ठेवी काढण्याच्या तयारीत. सांगोला शहरातील नामांकित बँकेत प्रचंड प्रमाणात मुख्य कार्यकारी अधिकारी व संचालक मंडळांच्या संगनमताने कोट्यावधी रुपयांची कर्ज प्रकरणे दुसऱ्याच्या नावावर घेऊन संचालकांनी वापरल्याची तक्रार करण्यात आली असून तक्रार करणाऱ्यावर स्वतःला मी खूप हुशार आहे असा म्हणणारा संचालक कारवाई करण्याच्या धमक्या देत आहे. ठेवीदाराच्या ठेवी परत मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहणार असून अशा धमक्यांना व कारवाईला कोणीही घाबरणार नाही. बँकेने जातीपातीचे राजकारण करू नये असे आवाहनही त्रस्त झालेल्या कर्जदार व सभासदांनी केले आहे. 50-50 लाख रुपये दुसऱ्यांच्या नावावर काढून स्वतः वापरणाऱ्या संचालकावर लवकरच गुन्हे दाखल होणार आहेत. या संदर्भातील सर्व पुरावे कर्जदारांनी व सभासदांनी गोळा केले आहेत. आयकर विभागाच्या फायली तयार करून बँकेच्या नावावर दुकान चालवणाऱ्या व मी स्वतःला खूप मोठा प्रतिष्ठित आहे असे समजणाऱ्या एका संचालकाची व त्यांनी बँकेत व बँकेबाहेर केलेल्या सर्व पराक्रमाची चौकशी होऊन यांना लवकरच जेलची हवा खावी लागणार आहे. अनेकांच्या नावावर बेकायदेशीर कर्ज काढून मॉर्गेज न करता स्वतःचा स्वार्थ साधणाऱ्या या संधी साधूला हा पैसा स्वतःचा नसून ठेवीदारांचा आहे हे अद्याप लक्षात आलेले नाही. या व्यक्तीने पुण्यामध्ये काही मालमत्ताही घेतल्या आहेत. याची चौकशी लवकरच होणार आहे. बँकेत अडचणीत आलेल्या कामगाराला नियमाप्रमाणे कारवाई न करता 3-3 महिने जेलची हवा भोगून आल्यानंतर निलंबित करणे गरजेचे असताना केवळ जवळचा म्हणून त्याच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. बँकेत मॉर्गेज न करता बोगस कर्ज प्रकरणे वाटप केल्यानंतर अनेकांनी माहितीच्या अधिकारात अर्ज दिले, परंतु कोणालाही माहिती न देणारा हा विद्वान संचालक स्वतःला माझ्यासारखे कोणीच नाही असे जरी समजत असला तरी लवकरच नागपूर विभागाचे RBIचे पथक या बँकेची सखोल चौकशी करून संचालक मंडळ बरखास्त करून गुन्हे दाखल होतील इतक्या तक्रारी RBIकडे गेल्या आहेत. या संचालकांनी तक्रारदारांना ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न सुरू केला असला तरी अशा धमक्यांना कोणीही घाबरणार नाही. पुढील आठवड्यापासून रोज एक कर्जदार बँकेसमोर कायमस्वरूपी उपोषणाला बसणार असल्याचे एका कर्जदाराने सांगितले. या बँकेत कर्ज देताना सभासद केले जाते व कर्ज संपल्यानंतर सभासदत्व काढून टाकले जाते. मर्जीतील सभासद ठेवले जातात. या बँकेने गेले अनेक वर्ष सभासदांना डिव्हिडंड वाटप केलेले नाही. ठेवीदारांच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या या संचालकावर लवकरच गुन्हे दाखल होतील एवढी कागदपत्रे कर्जदारांकडे उपलब्ध झाली आहेत.
दिशाभूल करणाऱ्या संचालकाचा पर्दाफाश होणार. सर्वसामान्य ठेवीदार, कर्जदार, खातेदार यांच्या बाबतीत संचालक दिशाभूल करत असून वरून कीर्तन आतून तमाशा या युक्तीप्रमाणे बँकेत कामकाज सुरू आहे. पत्रकारांची दिशाभूल करणाऱ्या बँकेचे मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी व संचालक मंडळाच्या विरोधात ठेवीदार, कर्जदार व खातेदार यांचे उपोषण असून या बँकेची RBIने पथके नेमून चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची मागणी केली जात आहे. या बँकेवर ठेवीदारांनी मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवून काबाड कष्ट करून पै पै गोळा करून कोट्यावधी रुपयांच्या ठेवी ठेवल्या आहेत. परंतु संचालक मंडळांच्या मनमानी कर्ज वाटप व थकीत कोट्यावधी रुपयांच्या कर्जामुळे ठेवीदार अडचणीत आले असून अनेक ठेवीदार ठेवी काढून दुसऱ्या बँकेत ठेवीत आहेत. त्यामुळे कोट्यावधी रुपयांच्या ठेवी इतरत्र बँकेत हलवण्यात आल्याचे समजते. बँकेने खुलासा केला तरी ठेवीदार सुज्ञ आहेत. ठेवीदारांचे भवितव्य अंधारात असून त्यामुळे ठेवीदार लवकरच ठेवी काढून सुरक्षित असलेल्या बँकेत ठेवणार असल्याचे सांगण्यात आले आहे.